JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर कॅम्प नंबर 4 मध्ये 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त ज्येष्ठ समाजसेवक वामदेव भोयर आणि ज्येष्ठ समाजसेविका सौ सुनंदा वामदेव भोयर यांनी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. हे शिबिर गुरुनानक स्कूल चौकात आयोजित करण्यात आले होते.
आज जागतिक महिला दिनानिमित्ताने पहिल्याप्रथम सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. कारण या ठिकाणी जे वामदेव भोयर साहेबांनी जे जे समाजसेवकचं नातं जे असते त्यांचं, ते नातं त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्ताने ते निभावलेलं आहे. लोकांसाठी, महिलांसाठी जे आरोग्य कॅम्प लावून लोकांपर्यंत पोचवण्यासाठी, जे गरजू महिला आहेत, जे शुगर आहे, BP आहे, हे दर महिन्याला दवागोळ्या घेऊ नाही शकत, असं कॅम्प लावून त्यांनी मोफत दवागोळ्या देण्याचा प्रयत्न केलेले आहे. आणि हे फक्त आजच्या दिवशी नाही तर प्रत्येक महिन्यासाठी, प्रत्येक महिन्याला या ठिकाणी येऊन मोफत चेकअप होणार आणि दवागोळ्या भेटणार. आणि भोयर साहेबांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. असं त्यांनी समाजसेवा करावा आणि लोकांचे जे प्रश्न आहेत त्यांनी सोडावा ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
या शिबिराला उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे संपादक हरी आल्हाट, तसेच निलेश जाधव, आबा साठे, दीपक सोनोने, विशाल सोनवणे, मनीषाताई महाकाळे, राजकुमारी नारा, उत्कर्ष मित्र मंडळचे अध्यक्ष विशाल इंगोले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज की जनरेशन में तकलीफें बहुत बढ़ गई है, शुगर, बीपी, हार्ट। तो इन्होंने मानवता के हित को देखते हुए और महिला दिवस को देखते हुए, बहुत लोग पैसे के कारण और टेस्ट नहीं करा पाते, इलाज नहीं करा पाते, तो इन्होंने आज कैंप लगाई हुई है क्योंकि ये हित के कार्य हैं। हित के कार्य करने बहुत ज़रूरी होते हैं। महिला दिवस पर इन्होंने एक आयोजन रखा है।
शिबिरात शासकीय प्रसूतीगृह व दवाखाना उल्हासनगर कॅम्प नंबर 4च्या समुपदेशक शोभा थोटवे, आदिती आनंदी NGO, Tanuja Chaskar, Vidya Bighade, Kishori Kasekar तसेच HLL technician Kumari Rupali Vishwakarma यांनी सहभाग घेतला.
नमस्कार, मी शोभा थोटवे, शासकीय प्रसूतीगृह दवाखाना येथे काउन्सिलर पदावर कार्यरत आहे. या आमच्या सहकारी आम्रपाली आहिरे मॅडम, या आदिती असर NGOच्या कार्यकर्त्या तनुजा दासकर, आम्ही एकत्र या कॅम्पला हजर आहोत. इथे वामदेव भोईर साहेबांनी ते आज महिला सशक्तीकरण दिनाच्या निमित्ताने, महिला दिनाच्या निमित्ताने ते आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. जे इथले लोक आहेत ते हॉस्पिटलपर्यंत येत नाही, ते टेस्टिंग करत नाही, त्यांना कुठला आजार असला तरी ते स्वतःच घरी साधारण गोळ्या औषधं घेऊन बरे होण्याचा प्रयत्न करतात. तर अशा लोकांसाठी इथे महिला दिनाच्या निमित्ताने त्यांनी आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. ह्याच्यामध्ये thyroid, LFT, RFT, CBC, HIV आणि शुगर आणि BP असं इथे त्यांनी हे प्रोग्राम अरेंज केला आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी, जवळजवळ 101 लोकांनी आतापर्यंत उपस्थिती दाखवली आणि तिथं ह्या कार्यक्रमाचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. भोईर साहेबांनी हे कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आमच्या हॉस्पिटलच्यातर्फे, संस्थेतर्फे आम्ही त्यांचे हार्दिक आभार मानतो.
आता हे जे ते टीम आहे, डॉक्टर टीम आहे, ते कोणत्या हॉस्पिटलशी निगडीत आहे?
शासकीय प्रसूतीगृह व दवाखाना उल्हासनगर 4.
नमस्कार. सर्वात प्रथम तर भोईर सरांचे आभार मानेल की त्यांनी आम्हाला ह्या कॅम्पमध्ये जनहित सेवा करायचा चान्स दिला. असेच आपले कॅम्प होत राहतील सर आणि अशीच जनसेवा आम्ही करत राहू. आणि इथे जमलेल्या सगळ्या भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
भोईर साहेबांनी जे समाजकार्याचं जे काम केले ते खूपच चांगलं आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही नेहमी निगडीत राहणार आहोत आणि अशीच सेवा देत राहणार आहोत. त्यांना खूप खूप त्यांचे पण धन्यवाद आणि यापुढेही त्यांचे जे कार्यक्रम असतील त्याच्यासाठी आम्ही तत्पर राहू.
सर्व महिलांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा.
ज्येष्ठ समाजसेवक वामदेव भोयर यांनी सर्व डॉक्टर टीम आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. प्रतिनिधी बाळकृष्ण उर्फ आदित्य आल्हाट, JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
वामदेव भोईर साहेब हे सातत्याने गोरगरीब जनतेसाठी नेहमी धावून जात असतात. आत्ताही त्यांनी हा कॅम्प घेऊन खूप चांगलं कार्य करत आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी जे आरोग्य तपासणी शिबिर लावण्यात आलेलं आहे, काय सांगाल याविषयी?
आज जागतिक महिला दिन आहे आणि महिला सशक्तीकरण दिन आज आहे. अशा आपल्या महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारे सर्वांच्या बरोबरीने आणण्याचा प्रयत्न केला. आजचा दिवस मी चांगला दिवस ओळखून आज मी इथे आरोग्य शिबिर लावलं आहे. आमच्या इकडे आमच्या एरियामध्ये संपूर्ण गरीब समाज आहे, जे मेडिकल चेकअप स्वतः जाऊन करत नाहीत आणि इकडे आजार रोगराई जरी पसरली तरी ते जात नाही आणि महागाई असल्यामुळे आणि आरोग्य तपासणी महाग असल्यामुळे ते आरोग्याची काळजी घेत नाही. म्हणून मी इथे त्यांच्याजवळ आरोग्य शिबिर लावलं आहे. त्यांना मोफत औषधे देण्याचा प्रयत्न केला आहे आणि मोफत तपासणी ठेवलेली आहे. त्याचा लाभ बरीच जनतेने घेतला आहे. आतापर्यंत 150-200 लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे आणि साधारणतः 5 वाजेपर्यंत हे 300-350 लोकांचा होईल.